नमस्कार, Praruchi recipesमध्ये आपलं स्वागत आहे. हिवाळा म्हटले की लाडू आलेच, तेच आज डिंकाचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते मी आज सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य 250 ग्राम खारीक मी वाटून पावडर करून घेतलेला आहे, 200 ग्राम खोबर खिसून घेतलेला आहे, अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, 1 वाटी डिंक घेतलेला आहे, 100 ग्राम बदाम घेतलेले आहेत आणि 100 ग्राम काजू घेतलेले आहेत. इथे मी गॅसवर फ्राय पॅन ठेवलेला आहे. फ्राय पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे. यामध्ये उडीद डाळ टाकून घेऊया. ही डाळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. डाळ ही आपली व्यवस्थित भाजलेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही डाळ आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायची आहे. उडीद डाळीमुळे लाडूला खूप छान टेस्ट येते. डाळ थंड होईपर्यंत आपण काजू आणि बदाम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. झाकण लावून घेऊया. काजू आणि बदाम व्यवस्थित वाटून झालेले आहे. तर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये डिंक वाटून घ्यायचं आहे. झाकण लावून घेऊया. हे पहा, डिंकाचं पण पावडर खूप छान तयार झालेला आहे. उडीद डाळ हे थंड झालेली आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. ही डाळ वाटून आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. हे पहा, उडीद डाळ पण व्यवस्थित वाटून झालेली आहे. इथं मी एक मोठं मिक्सिंग बाउल घेतलेलं आहे. या बाउलमध्ये आपण हे डिंकाचं पावडर टाकायचं आहे. हे उडीद डाळ पावडर, काजू बदाम, हे खिसलेलं खोबर, आणि हे खारकीचं पावडर. आता हे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता तूप टाकायचं आहे. तूप मी इथं गरम करून घेतलेलं आहे. तूप आपल्याला लाडू बनतील या प्रमाणात टाकायचं आहे. यामध्ये अजून थोडं तूप टाकावं लागेल. डिंकाचे लाडू हे खूप पौष्टिक आहेत खाण्यासाठी. आपल्याला हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, लाडू आपल्याला असे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला यामध्ये जर साखर टाकायची असेल, तुम्हाला गोड आवडत असेल तर टाकू शकता तुम्ही. पहा, असे लाडू बनवून घ्यायचे आहे आपल्याला. अशा प्रकारे सर्व आपल्याला लाडू असेच करून घ्यायचे आहेत. आपले सर्व लाडू इथं करून तयार झालेले आहेत. तर डिंकाचे लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Praruchi recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.